संध्याकाळच्या 6 वाजलेत. या तीन कोकिळा बघा एक सारख्या झाडावर बसलेत. संध्याकाळी 6 वाजता व्हिडिओ चालू केलेला आहे मी. हे बघा, नेहमी बसलेत, 4-5 असतात, पण आज 3 बसलेत. स्टँडच्या एरियात आहे हे झाड. 1, 2, 3. राजला घेऊन आले ग्राउंडवर. हे काय सगळ्या मुलांचे खेळ चालू आहेत. संध्याकाळचे किती वाजलेत? खूप खेळायला आवडतं त्याला. हे काय मुलं बघून इतकं ओरडतून खेळतो ना, खूप खेळतो. हे काय प्रॅक्टिस चालू आहे पोरांची व्हॉलीबॉलची. तिकडं पण खूप लांबपर्यंत गेला तिकडं खेळायला. मला बी कंटाळा येतो कधी कधी, म्हणून मी पण येते बाहेर फिरायला संध्याकाळचं. नको वाटतं घरात घरात बसायला, सारखं काम ते आहेच ना रोजचं. आले राईडला घेऊन रिक्षाने, आता पण जायचं रिक्षाने, नाही तर बोलवायचं मग तुषारला न्यायला. कशी खेळतात बघा मुलं. हिरवगार लॉन आहे, बिना चप्पलचं पण चालायला इथं खूप छान आहे, व्यायाम पण छान होतो. मी अलीकडेच बंद केलंय खरं फिरायला यायचं, ना तर रोज मी चालत यायची ग्राउंडवर. आणि इथंच योगाचा क्लासची रूम आहे. <laughs> ती कशी गेली घेऊन गळ्यात बघ. ग्राउंडवरनं आल्यानंतर बघा कवटाचं गुळ मिसळून खायला इतकं आवडतं ना, आता ते केलंय काय भरपूर कवट आणलेत.
केळ आणली, ही देशी केळ आहेत. आमच्यात देशी केळं पण आवडतात आणि हे पण आवडतात. आणि मग चिक्कू, सफरचंद. आज खरं कंटाळा आलाय, आजारी पडल्यासारखं वाटायला लागले, तरी पण कच्ची केळी आलेत, त्यामुळं परत पिकून जातात ते केळी. ज्या त्यावेळेस जे ते केले ना म्हणजे मग ते चांगले होतात. कच्च्या केळ्याचीच केळ चिप्स इतके सुंदर पांढरे शुभ्र होतात. आमच्या नणंदबाईंनी केळी दिलीत, आता चिप्स करते मुलांसाठी, दाखवते तुम्हाला. केळी, हे ताट खेचायचं. आता कढईला गॅस चालू केलाय, काय आता तेल वतते बघा, चिप्स करायला बसले आता. केळीची साल काढताना हाताला थोडं तेल लावायचं, म्हणजे त्याचं लागत नाही, जे चिकट द्राव असतं ना ते. आणि कच्ची केळी असली ना इतके छान चिप्स होतात ना, लहान मुलांना तर इतके आवडतात. आता रेसिपी करायची म्हणलं आहेत कच्ची केळं आलेत तर त्याचीच करून दाखवावी, दाखवलीच आहे. कसं आज मला बरं पण वाटेना. आणि कसं होतं माहिती आहे का, सारखं तेलकट रेसिपी पण मुलांना खाऊ घालणं नाही, म्हणजे सारखंच का आरोग्यदायकच करून घालावं. उगी सारखं तळलेलं पण होतंय ना भरपूर खाणं, ते नको आहे अहो. आता मी पेपरवर साल काढते, सारखं तळलेलं चांगलं नाही. अशी साल काढून घेते का, लगेच कढईत हे करायचं. डायरेक्टच असं तेलात. आमच्यात खूप आवडतात चिप्स. खूप दिवसांनी केळी आली. सानूला तर इतके आवडतात ना, आता इतकी खुश होईल. जिजीला बी लय आवडते. जिजा म्हणजे मुलीची मुलगी. सुंदर आणि पांढरी शुभ्र झालीत बघा, विकत सारखी. आणि इथं पांढरे शुभ्र झाले, पहिला घाणा झाला. 1 किलोचा पुडा मी फोडला होता, त्यातला अर्धा किलोच तेल लागलेलं आहे. हे बघा, त्यातलं सुद्धा तेल राहतं. चिप्स तळायला काय एवढं तेल लागत नाही. आणि एवढी झाले चिप्स बघा, बघा किती सुंदर असे मस्तच झाले चिप्स. भरपूर चिप्स होते, 13 केळं होती, म्हणजे एक डझन आणि एक वरती. पांढरे शुभ्र छान झाले चिप्स. जास्त तेल लागत नाही आणि मेहनत बी जास्त लागत नाही करायला.
अर्धा किलोतलं एवढं तेल राहिले बघा. आणि हे झाले शेवटचं घाणा काढला आणि आता मीठ लावून घेते चिप्सला. चिल्ली पिल्लीच खाणार आहेत ना, मिठाचेच करायचे. लागलं तर मग कोणाला तिखट लावायचे. भरपूर झालेत बघा, 13 केळांमध्ये एवढे चिप्स झालेत भरपूर. तुम्हाला माझे व्हिडिओ आणि रेसिपी केलेल्या आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा प्लीज.